चंद्रपूर शहरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वाहन चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या आहे. प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली असून 32 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात दुचाकी आणि चारचाकी वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यामुळे या प्रकरणाचा छडा लावण्याची जबाबदारी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला देण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवैध धंद्यांची माहिती मिळवत जिल्ह्याभरात आरोपींना अटक करण्यासाठी मोहीम राबवली. यावेळी काही आरोपींची टोळी नवीन शोरूम विना कागदपत्रांची दुचाकी, चारचाकी वाहनांची विक्री करून शासनाची तसेच फायनान्स कंपनीची फसवणूक करीत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पथकानं सापळा रचून आशिष सहारे, पवन साहू, संदीप कनासिया या तिघांना अटक केली. पथकानं कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटकेतील आरोपींकडून 32,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांनी आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहे.